प्रतिसाद आहे मतदारांचा?
नागरिकांचा प्रत्येक ठिकाणीच उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. हे नागरिकांसाठीच केलेलं इलेक्शन आहे असं म्हणायला हरकत नाही. जो प्रतिसाद लोकांकडून मिळत आहे तो आतापर्यंत कुठल्याही उमेदवाराला किंवा आतापर्यंत जो माझा भाऊ, मी झपके सरांची मुलगी आणि जे आत्ताचे उमेदवार आहेत विश्वेश प्रबुद्धचंद्र झपके त्यांची बहीण मी, तर हे पहिल्यांदा सांगोल्याच्या इलेक्शनमध्ये होतंय किंवा निवडणुकींमध्ये होतंय की उमेदवार आणि त्याच्या घरचे सगळेजण किंवा आमचे जे सगळे आहेत सोबती आमच्या बरोबरचे, ते सगळेजण मिळून घरोघरी प्रचार करतायत आणि नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला सगळीकडून मिळत आहे.
या प्रभागामध्ये रस्त्याची अतिशय अतिशय दुरावस्था आहे, रस्ते नाहीत आणि गटारी दुरावस्था आहे.
हो,
त्या संदर्भामध्ये काय वाटतं तुम्हाला?
मला वाटतंय की इथं जे रस्त्यांची म्हणजे फक्त हाच प्रभाग नाही तर गावातले किंवा ज्या सगळीकडचे रस्ते, उघड्या गटारी, कचऱ्याची समस्या, हे जे सगळं आपण बघतोय ते खूपच नागरिकांना त्रासदायक गोष्ट घडत आहे. जर माझा भाऊ विश्वेश प्रबुद्धचंद्र झपके हा निवडून आला तर ह्या सगळ्या चांगल्या सुधारणा होणार आहेत. तर जसं माझे वडील म्हणाले की नागरिकांची जबाबदारी म्हणा, आपण तसं समजूया की जर तुम्हाला चांगलं लाईफस्टाईल किंवा तुम्हाला जर चांगले रस्ते हवे असतील तर नक्की तुम्ही डोळसपणे विचार करायला हरकत नाही आणि माझ्या भावाला निवडून द्यावं.
नऊ ब मधून सौ राजनंदिनी राकेश ढाणके उभार उमेदवार म्हणून उभारले आहे आणि माझं चिन्ह आहे विजेरी टॉर्च.
आपण सर्वांनी मला मतदान करून
आपण सर्वांनी मला बहुमूल्य मत देऊन सहकार्य करावे आणि आणि सेवेची संधी द्यावी.
सेवेची संधी
नागरिकातून कसा प्रतिसाद?
चांगला प्रतिसाद आहे
सामान्य कुटुंबातून उमेदवार असल्यामुळे
आणि सामान्य कुटुंबातली उमेदवारी असल्यामुळे भरपूर प्रतिसाद मिळत आहे.
भरपूर प्रतिसाद मिळतो. नमस्कार, मी राकेश डानके, प्रभाग क्रमांक नऊमधून माझी पत्नी सौ राजनंदिनी राकेश डानके ही अपक्ष उमेदवार म्हणून उभी आहे. तिचं चिन्ह विजेरी टॉर्च आहे. तसेच प्रभाग क्रमांक अ मधून आमचे मित्र उत्तम ढोले हे पण अपक्ष म्हणून उमेदवार उभे आहेत. त्यांचं चिन्ह पांगुळगाड आहे. आणि आमच्या अपक्षातूनच नगराध्यक्ष पदासाठी उभे असलेले विश्वेशजी झपके हे पण आम्ही सगळ्यांनी सपोर्ट केलेले उमेदवार आणि अपक्ष उमेदवार आहेत. यांचं चिन्ह ए सी आहे. सर्वांनी आपण आमच्या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला प्रचंड बहुमताने विजयी करून आम्हाला सेवेची संधी द्यावी. गुरुवर्य झपके सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला जर सेवेची संधी मिळाली तर आम्ही सर्वजण झपके सरांच्या मार्गदर्शनाखाली नगरपालिकेचा कारभार स्वच्छ आणि पारदर्शक पारदर्शक कसा राबवता येईल यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करू आणि जनतेच्या अडीअडचणी सोडव सोडवण्यासाठी संपूर्ण ताकदीनिशी प्रशासनासंग तुमची सर्व जी काय मतं आहेत किंवा मागण्या आहेत ह्या तिथं मांडून ती पूर्ण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न असेल आमचा.